कशा आहात मंडळी, तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चालू शोरमा खाण्यासाठी आणि बार्किक पार्कमध्ये जाणार आहोत. तर कोण कोण निघाला आहे आपल्यासोबत तर तुम्ही पाहाच पुढे. आता आम्हाला थोडा लेट जायला लागणार आहे थोडा, तर भेटू आपण. चला आपल्याला आपल्यासोबत कोण कोण येणार आहे बघूया. रिक्वेस्ट तर एकाला करायचं आहे, पण बघू फायनली ते रेडी झाले तर येतील, पण because बघू आपण काय होतं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. भेटू आपण, चला. तर हाय गाईज, काकी चला ना, चला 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 चला.
काही बोला जा. नाही रे,
आजचा दिवस नंतर आपल्याला नॉनव्हेज खायला नाही भेटणार आहे. चला लवकर
नको. नाही
चल. हा
नाही रे बाबा, आम्ही नेक्स्ट टाइम जाऊ. आता आखरी महिना आहे आमचा गल्ला.
नेक्स्ट टाइम नको.
अजून किती, दोन तारखेला, किती तीन तारखेला आहे ना?
मग काय, मग तसं पण काय लागतं, बुधवार बुधवारी गट बसतात ना, मग कसं काय निघायला भेटत.
हा. जाऊ दे, आम्ही दसरा झाल्यावर जाऊ.
नंतर दहावीला एकाच ठिकाणी काय जायचं आहे.
दसरा झाल्यावर जाऊ, तेव्हा श्रावण संपल आमचा. पाय
गाईज फायनली आपलं एक जण कस नाही येणार आहे. तर आमचे सेकंड काकी बघू काय करते. काय चालू काकी
भाजी
आज? काय नॉनव्हेज व्हेज?
वजरी.
काय वजडी करायला घेतले बघा, ग्रीन.
ग्रीन नाही रे, रेड.
मग
आता चालू आहे ते का बाबा?
मग नाही केला, बंद केला.
काय आलं काय पिसलू नको ना तू.
मग
काय काय घेतले? हा ऋषींच्या भाकरी पीठ कपला नाही वाटतं ऋषींचा अजून.
नाही ना, नाही.
हा आहे का हो कपल?
तू इकडे नको मारू कॅमेरा.
अगं दिसशील तू युट्यूबला.
चला.
जरा भाकरीमध्ये काय काय लागतं सांग ना जरा. काय ग आहे
गरम पाणी करायचं, गरम पाण्यामध्ये मीठ टाकायचं, मग त्याची उकड घ्यायची.
आलू लाडू काज्या मेसोर.
हा खाज्या भाकरीमध्ये कोणी खाज्या टाकले?
हो.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
काय आपला याचा कुठला लाडू का ते आपलं काय ते लाडूचं नाव, ते याच्यासारखं लाडू असतात.
करंजा.
नाही नाही सांगता काय हाय.
काय चावल बाई.
काय आपण निघालोय. खूप जण कॅन्सल होत आहेत, पण काय करणार आता बघूया थोडं कोण कोण येत आहे. आता एकाच्या घरी चाललोय आपण रिक्वेस्ट करायला, बघू. आलो आलो. ही आमची काकी फिश कुठं?
सापी बासतात तिकडं गार्डनला कुठं चालले तिकडं?
अगं तिकडं नाही, इथं चालल्या. चला, हे आमच्या काकाचं घर. काय आला इथं योगी धामला चालल्या, योगी धामला चालल्या. कुठे येते तेजू?
लवकर या मी. चल का तेजू, तू रेडी नाही आली अजून?
हो बोलतो.
ब्लॉग तर बंद कर.
गाईज एक जण रेडी झालाय, बोलतो फायनली जी कॉमेडी करणार आहे तीच रेडी होत नाही. तर तिला आता खूप रिक्वेस्ट परत एकदा करायला आलोय. चला ना, आजचा दिवस, आज आपला लास्टचा दिवस आहे, नंतर आम्ही
ए तू जेवणारच का नाही? तुझं कालची भाकर राहिले.
हम्म?
नाही
आता शूरमा काय जाणार, जवळ कुठं तो
आजचा पण आज पण नाही जेवलो.
काल जेवला नाही.
काय आला निघले नाही हो. स्माईल भाऊ कसे असतं तेरे नैन से मुकडा आशिकी आशिकी.
नाही असं बोलायचं, बाई ग नाही, बाई ग करमत.
पण आमचा एक झाला फ्लॉक, म्हणजे एक गेलाच तो बाहेर गेली.
फोकस करा, फोकस करा. आमचा main bank balance, bank balance असा आम्ही दसरा झाल्यावर येऊ.
ही काय येणार नाहीये, bank balance कमी असल्यामुळे ते येणार नाहीयेत. दसरा काय दसऱ्याला पसारा होणार आहे. चला काय ज्यांच्या वाट्याला लागला भावा निघालो आपण, तर भेटू आपण आता.
आखरी महिना आहे आमचा.
Let's go.
अरे नव्हतं ना, आपण आणतो जाऊ कॅश नाही बोललेले ऑनलाईन आहे ना फक्त.
काय झाला कुठं? नाही असं काय नसतं.
चला.
झालं का?
हा कुठल्या
तर गाईज आपण आलोय, तर सगळ्यांचे तिकीट तुम्ही बघू शकता इथं.
याला नेटवर्कला काय होतं काय?
अशा प्रकारे प्रत्येकाचा वेगवेगळं तिकीट आहेत, छोट्या पोरांचं तिकीट नाही. तर आपण भेटू आता पार्कमध्ये. चला गाईज, अशा प्रकारे आपल्या तिरंगाचा रंग बघा एकदम. एंट्री गेट आपण आतमध्ये चाललोय. फुल संडेचा माहोल पुरा गरम आहे वाटतं आतमध्ये. काय
अरे ते आता पण बंद नाही काय?
काय ते आता बंदच असेल. तर गाईज बघा चिल्ड्रन टॉयज,
हे नाही ते वालं बोलते मी.
जाणे
हे तर बारीकच झाले. डुगी डुगी बारीक पर्यंत खेळायला.
जा ना.
हे अशा प्रकारे आपला टॉयज.
निगेट बोलतो नाही अटकली.
काय नुनी अटकली काय? चिमणी अटकली
हे आहे पुढं तर माणसं तर जातात पुढं.
काय?
हे गाडी वाजता Aniket.
गाईस सायकलसाठी चालण्यासाठी वेगळा रोड आणि वॉकिंगसाठी वेगळा रोड. अशा प्रकारे हा गार्डन बघा. नाईट शो सगळ्यांनी डेला दाखवला असेल, आपण आज नाईटचा काढणार आहे. काय तलावपाली
काही ज्याचा ब्लॉग बघू नये कारण पब्लिकला सोडून गवतच येतोय. गवत बघण्याला तुम्हाला.
काही इंटरेस्ट नाही, कारण ते तुम्ही घराच्या पुढेही बघता.
हम्म
आम्हाला बघा आता पावसाळ्यात आहे सगळ्यांच्या
पाणी वाटतं.
ये इथं.
स्नेक स्नेक. पप्या कोणला घेऊन येणार आहे इथं? हा, इकडे बघ ना,
तुला.
माझ्या बरोबर आले आता. हा,
अरे हे काय मस्त.
सॉन्ग लावला ना त्याच्यामध्ये.
परदेसी परदेसी जाना नहीं,
गाडीवर घेऊन फिरल
ही आता दमली, आपल्या शिर्डीला नाही जायचा.
परदेसी जाना नहीं.
कुठं चालले? बंद आहे लाईट,
काय
लाईट बंद आहे.
बघा, आता खूप अंधार आहे. लाईट एवढा लाईट लाईट मस्त व्ह्यू बघा काहीच.
तुमचा पोरे आला, तुमच्या पोऱ्यांनी जाणार.
चल पवाला.
हम्म
चल पप्पा, कार कपडे राज कारतो का कपडे?
नाही नाही आपली पोवाला
समुद्र आहे का इथे?
समुद्र, बादचा समुद्र आहे ह्यो. लाईट नसल्यामुळे आता काय फवारा बंद आहे गाईज. फक्त नॉर्मली लाईट आपल्या व्ह्यूज ॲनिमल्ससाठी ठेवले त्यांनी. बाय.
हे चालू नाही केलं ना?
केले.
केले का?
केले.
कडे पठार, कडे पठार.
कंपनी
ही आमचा छोटा कार्टून, <laughs> छोटा कार्टून बघा आमचा. हिलते का हिलते तो.
नाही.
हिलल कसा
<laughs>
हे आलो वहिनीला कोणाला मार.
फ्लॅश लाईट
चंद्रा रात रंगीन रंग ही जेव्हा पका उजेड पारले तो
हे बघ तेजूताईच्या मोबाईल मध्ये
हे लाईट लाव ना तुझी ताई.
अरे आलेच का नाही?
घे.
छोटासा नन्नासा प्यारा
एक पण धरणं काढला.
गायस बघा, आम्हाला ही दोघी जणी भेटल्या पार्क मध्ये.
हम्म
ते आम्ही हरवलेलं तर कारण आम्ही छोटेच ना म्हणून.
हम्म
ही दहा वर्षाची.
तेरा फूल सा है रंग मेरे. गाईज बघा, एकदम ब्युटिफुल असा व्ह्यू आता आपण बघणार आहे गार्डनचा.
सर्व घर आहे खाली.
कुठं अंधारामुळं काय दिसणार नाही गाईज. तेरा रूप में है रंग मेरे संग. असा काहीसा पार्क.
न जाना ये दिल तेरा दीवाना, जहां भी तू जाए तेरे पीछे आए ये तेरा आशिक पुराना हो जाना.
गाईज, आम्हाला पार्किंगमध्ये फॉरेनर भेटलाय. यो <laughs> बघा आमचा फॉरेनर.
तुला तुझीच आठवण काढली.
हम्म गाईज फॉरेनर भेटलाय बघा, मी फोनवर बोलतोय. हा कोणचा फोन आलाय?
दर्शू.
हे ब्रो, तिचाच फोन आला गाईज. तुम्ही आता मी जस्ट तिचाच विचार करत होतो आणि तिचा फोन आलाय. तिचा फिक्स डायलॉग म्हणजे हे ब्रो, हे ब्रो,
ते Aniket तुझी ऍक्टिंग करते, तू कशी आले ते हे ब्रो हे ब्रो करते, तसं तो चिडवते ब्लॉग बनवायला घेतला.
हे ब्रो. काय आला काय
किती वेळा तुझ्या मागे
वो देखा बच्चा, ये मेरा बच्चा. <laughs> ओ जो आई नहीं ना, ये उसका बच्चा है. देखो <laughs> इतना बड़ा हुआ है. चला चला चले. तर गाईज निघायचा टाइम झालाय, नऊ वाजले, काय वेळ भेटला नाही आपल्याला. आता जाऊ आपण बाहेर. टाइम अप झालाय आता, पाच ते नऊ. आणि सकाळी सकाळी किती वाजेपर्यंत भाऊ?
सहा ते अकरा.
सहा ते अकरा. तर सकाळी सहा ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते नऊपर्यंत टायमिंग असतो. तर आता पूर्ण लाईट वगैरे सगळं ऑफ होईल आणि आता आपण जाऊया बाहेर, भेटू शोरम्याच्या इथे. Let's go. Guys आम्ही शोरम्याच्या इथं पोहोचलो आहे. हे माझा फेवरेट गाडी आणि बेस्ट. ते जो वैताग आले काय? काय टेन्शन कसला
विचार करते की मोमोज घेऊ का आपल्याला.
कुठं? गाईज सगळे भुकावलेत बघा कसे. एकाने बी फोटो काढला नाही शोरम्याचा. इकडे बी भुकावले सगळे. जव जवाला भेटला नाही वाटतं कुठं. हिला तर कवा भेटतच नाही. हलकट.
चल
आता काय आता काय खायचंय?
आता आईस्क्रीम खायला पंधरा
<laughs> नको आईस्क्रीम, मागं खाल्लेली कोणीच नाही खाल्ली, सगळ्या घराने. त्याची पोट भरला का?
तीन आहेत फोनवाले.
फोटो बा. गाईस आपला आता शोरमा खाऊन झाला आणि आपण आता आईस्क्रीम खायला आलोय परत तिथेच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण तिकडे आईस्क्रीम खात होतो ना, आता सुद्धा आपण तिथेच आहे. आज आपण डब्बीची आईस्क्रीम खाणार आहे. मागे आपण चोको चिप्स घेतलेला, बघू सबा. बुक्कड आमचा बुक्कड पहिला घास नवऱ्याला भरवाचा टाकलेला घास पहिला स्वतः खाते बघा. ही अशी बायको. हा हे माझं प्रेम वतू चालले बोलतात वतू.
मस्त लागते.
प्रेम बहुत झालं.
घे खा, रडू नको, घे खा.
सगळं झालं, खायला घातलंय गाईज. गाईज नवीन बिझनेस चालू केलाय फुगेवाला. हो घे ना,
बाबू ऍक्शन करतो का?
एक चम्मच खा बाबू.
घे.
अरे खाणार आईस्क्रीम.
फायनली घरी पोहोचलोय. खूप एन्जॉय झाला, खूप पार्कमध्ये फिरलो सुद्धा, शवरमा सुद्धा खाल्ला, आईस्क्रीम सुद्धा खाल्ली. तर आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. गुड नाईट गाईज आता.